काँग्रेस आमदाराच्या उदासीन धोरणामुळे पुसद काँग्रेसमध्ये पडली फूट. आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष आपापले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत आणि काँग्रेससुद्धा देशात आपले अस्तित्व टिकविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करताना दिसत आहे. परंतु पुसद शहरातील काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकला आहे आणि ते आमदार इंद्रनील नाईक यांच्यासोबत राष्ट्रवादी अजित पवार गटात सहभागी झाले आहे. पुसद काँग्रेसचे आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा यांचे उदासीन धोरण, पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यासोबत समन्वय नसल्याने पक्षातील जवळपास दीडशेहून अधिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी पक्षातून राजीनामा दिल्याची बाब समोर आली होती. आता तरी आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा हे पुसद शहराकडे आणि शहरातील काँग्रेस पक्षाकडे लक्ष देतील का? पुसद शहरातून तुटत असलेली काँग्रेस पार्टी पुन्हा एकदा जोडतील का, की परत पुन्हा फक्त आमदार म्हणून नागपूर मुंबईमध्येच राहतील, असा प्रश्न सध्या जनतेला पडला आहे.